आंबा बागायतदारांच्या नावाखाली राजकारण करणाऱ्यांना आता थेट प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांच्या वेदना खऱ्याच आहेत, पण त्या वेदनांचा वापर राजकीय स्टंटसाठी करणारे कोण आणि प्रत्यक्ष काम करणारे कोण हे ओळखण्याची आता वेळ आली आहे. स्टेजवर येऊन राजकीय घोषणाबाजी करणं सोपं असतं, पण शेतकऱ्यांसाठी मंत्रालयीन पातळीवर फाईल हलवणं, विमा कंपन्यांवर दबाव आणणं आणि प्रत्यक्ष निधी खात्यात जमा करणं हे काम प्रशासनिक ताकद असलेला नेताच करू शकतो. सिंधुदुर्गातील आंबा बागायतदारांच्या प्रश्नांवरून राजकीय वातावरण तापवण्याचा प्रयत्न सध्या सुरू असल्याची चर्चा जिल्हाभर रंगली आहे. परंतु वास्तव पाहिलं तर प्रत्यक्ष धोरणात्मक पातळीवर काम कोण करतंय आणि केवळ भाषणबाजी कोण करतंय हे आंबा बागायतदारांनी आता ओळखण्याची वेळ आली. नितेश राणे यांनी आंबा बागायतदारांसाठी गेल्या काही महिन्यात घेतलेल्या बैठका आणि निर्णय पाहिले तर हे स्पष्टपणे दिसतंय. राजू शेट्टी यांची शैलीच वेगळी, येतात, भाषण करतात आणि निघून जातात असा आरोप जेव्हा स्थानिक पातळीवर होताना समोर येतो तेव्हा आम्हा आंबा बागायतदारांना भाषण हवं की निर्णय हा प्रश्न अधोरेखित होतो. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. हापूस हा फळांचा राजा, पण आज हाच फळांचा राजा संकटात सापडलाय. आंबा बागायतदार हवालदिल झाले हे वास्तव आहे. आंबा बागायतदारांना सावरणं गरजेचं आहे, कारण कोकणातील हा शेतकरी जगला तर आपण जगू ही भावना प्रत्येकात प्रज्वलित राहणं महत्वाचं आहे. पण आंबा बागायतदारांचे प्रश्न फक्त भाषणाने आणि घोषणांनी सुटत नाहीत, ते मंत्रालयीन निर्णयाने सुटतात. सध्या सिंधुदुर्गच्या राजकारणात आंबा बागायतदारांसंदर्भात दोन प्रश्न महत्वाचे आहेत. एक प्रश्न आंबा बागायतदारांची नुकसान भरपाई आणि दुसरा प्रश्न राजकारणात मोहर जळून गेलेल्या उबाठा गटाचं वेगवेगळ्या शेतकरी नेत्यांना पुढे करत सुरू झालेलं फळमाशी राजकारण. हो, या राजकारणाला फळमाशीच म्हणावं लागेल. फेब्रुवारी मार्च हा आंबा बागायतदारांच्या ऐन कामाच्या सीझनमध्ये त्यांना भाषणबाजीत गुंतवण्याचं काम सध्या सिंधुदुर्गात सुरू आहे. अर्थात दुसरा विषय राजकीय आहे, पण पहिला विषय जो गरजेचा आहे त्या संदर्भात नेमकं प्रशासकीय पातळीवर काय होतंय ते जिल्ह्याला कळणं जास्त गरजेचं आहे. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी जिल्ह्याचं पालकत्व हाती घेतल्यापासून अगदी मच्छीमारांपासून ते AI पर्यंत प्रत्येक क्षेत्रात प्रत्येकाला न्याय मिळावा यासाठी धडक मोहीम हाती घेतली.
अगदी काल परवाचा मोठा निर्णय जो तुम्हाला ठाऊक असेलच. आता दर महिन्याने जिल्ह्यात आरोग्य शिबिर होणार, जेणेकरून आरोग्य सुविधा प्रत्येकापर्यंत पोहोचतील. हा विषय एकीकडे असताना आंबा बागायतदारांसाठी काहीच होत नाही अशी हाकाटी पिटण्याचं राजकीय कारस्थान, हो हो राजकीय कारस्थानच म्हणेल याला, जे सध्या sindhudurga त सुरू आहे त्याचा समाचार घेऊन नेमकी ग्राउंड रियालिटी काय ते सांगणारा हा सगळा विषय आहे. सुरुवात अगदी मागच्या 24 तासात काय घडलंय ते समजून घेऊया. त्यानंतर या 24 तासा अगोदर काय घडलं तेही सांगणार आहे. त्यामुळे हा रिपोर्ट पूर्ण पहा. 20 फेब्रुवारीला मंत्रालयात एक महत्वाची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर आता संपूर्ण यंत्रणा कामाला लागली. नोव्हेंबर महिन्यात सुरुवातीला पाऊस आल्यानं sindhudurg जिल्ह्यातील आंब्याच्या झाडांना मोहर येण्यास उशीर झाला. त्यानंतर डिसेंबर पासून जिल्ह्यात सातत्यानं कमी असणारं तापमान व थंड वातावरणामुळे त्यावर चांगला मोहर आला. आता तिसरा मोहर आल्यानंतर त्यातून किती उत्पन्न आंबा उत्पादक शेतकऱ्यांना मिळेल याचा अंदाज नाही. त्यामुळे कृषी विभागानं योग्य अहवाल तयार करून तो शासनाकडे तात्काळ सादर करावा असे निर्देश sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दिले. ही गोष्ट कदाचित sindhudurg जिल्ह्यात केवळ राजकीय पर्यटन करून आंबा उत्पादक आणि बागायतदारांना भडकवणाऱ्या शेतकरी नेत्यांना आणि आंबा बागायतदारांचा वापर केवळ राजकारणासाठी करणाऱ्या त्यांच्या चेले चपाट्यांना माहिती नसेल. म्हणून प्रशासकीय पातळीवर काय घडतंय हे सांगणं जास्त गरजेचं आहे. आता आम्ही शेतकरी नेते, आम्हाला शेतीतलं सगळं कळतं, हा जर कुणाचा गैरसमज असेल पुढचं ऐकून घ्या. पालकमंत्र्यांनी केवळ महसूल विभागासंदर्भातल्या अधिकाऱ्यांची नाही तर शेतीतील ज्यांचं संशोधन आहे, ज्यांच्याकडून माहिती आणि निर्देश दिले आहेत, sindhudurg जिल्ह्यातील आंब्यावर आलेल्या रोगामुळे झालेल्या नुकसानीबाबत तातडीनं उपाययोजना करण्याबाबत sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक झाली. या बैठकीत sindhudurgचे जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे उपकुलगुरू संजय भावे, फलोत्पादन संचालक अंकुश माने, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे संशोधन संचालक डॉक्टर शहारे, वनस्पती रोगशास्त्रज्ञ विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर पुष्पा पाटील, कीटकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर विजय देसाई, कृषी विभागाचे अप्पर सचिव डॉक्टर ललित कुमार धायगुडे, तसंच आंबा व इतर फळबागायती शेतकरी संघ आंबा बागायतदार व व्यापारी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. ही नावं मुद्दाम सांगण्याचं कारण ऐकाच. आज जिल्ह्यात कृषी विषयक संवेदना पालकमंत्री आणि प्रशासन हाताळत असताना राजकारण का, असा प्रश्न पत्रकार म्हणून मला आणि माझ्यासोबत जे कुणाच्याच अध्यामध्यात नाहीत अशा आंबा बागायतदारांना देखील पडलाय. होय, हा विषय गंभीर आहे. कोकणातील आंबा पिकावर मोहर आला नसल्यानं आंबा उत्पादकांचं मोठं नुकसान होणार आहे. त्याचबरोबर पुढील काळात जर पाऊस आला किंवा उष्णता मोठ्या प्रमाणात वाढली तर आंबा उत्पादकांच्या हाती काही पडणार नाहीये. आणि म्हणूनच आंबा उत्पादकांना ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करून कोकणातील आंबा बागायतदारांना शासन मोठ्या प्रमाणात मदत करेल असा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी आंबा बागायतदारांना दिलाय. आता हा सगळा प्रशासकीय टेक्निकल ग्राउंड समजून सांगितल्यावर नेमकं सिंधुदुर्गात उबाठा गटाकडून आणि विरोधी राजकारणाकडून काय सुरू आहे ते समजून घ्या. देवगडसह जिल्ह्यात सध्या आंबा उत्पादकांना वेठीस धरून विषाची फवारणी सुरू आहे. त्यासाठी बाहेरच्या जिल्ह्यातील राजकारण्यांना सिंधुदुर्गात आणून वातावरण निर्मिती केली जाते. जिल्ह्यात अस्तित्व संपलेल्या उबाठाच्या राजकारणानं आता आंब्याच्या जीवावर हे फळमाशीचं राजकारण सुरू केलंय. जे धोरणात्मक निर्णय घेण्यास कार्यतत्पर आहेत त्यांना जाणीवपूर्वक घेरण्याचा लांछनास्पद प्रकार सध्या सिंधुदुर्गात सुरू आहे. जाणून बुजून नितेश राणे यांना टार्गेट करताना नितेश राणे यांनी जिल्ह्यात आंबा उत्पादक आणि आंबा बागायतदारांसाठी केलेले प्रयत्न समजून घ्यावेच लागतील. sindhudurga जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या प्रश्नांबाबत शासन अत्यंत गंभीर आहे आणि त्यासाठी विविध स्तरांवर सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. आंबा पिकावर आलेल्या फुलकिडींच्या प्रादुर्भावावर नियंत्रण मिळवण्यासाठी देवगड इथं कीटकनाशक कंपन्या, विक्रेते, कृषी अधिकारी आणि आंबा बागायतदार यांच्यासोबत नितेश राणे यांनी संयुक्त बैठक घेतली. शास्त्रीय पद्धतीनं उपाययोजना राबवून उत्पादनात घट होऊ नये यावर विशेष भर देण्यात आला. आंबा बागायतदारांच्या दर व बाजारपेठेच्या समस्यांसाठी APMC मार्केटला भेट देऊन व्यापाऱ्यांशी थेट चर्चा करण्यात आली. नांदगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचं लिलाव केंद्र सुरू झाल्यानंतर दराचा प्रश्न आणि वाहतुकीची अडचण मोठ्या प्रमाणात कमी होईल यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी निर्देश देत काम प्रगतीपथावर आहे असं बोलूनही दाखवलं. पीक विमा बाबतीतही मोठा निर्णय घेण्यात आला. सिंधुदुर्गातील 42,000 पात्र शेतकऱ्यांना तब्बल 90 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित करण्यात आली असून आंबा पिकासाठी प्रति हेक्टरी कमाल 86,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले.
हवामान आणि आधारित फळ पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीतील त्रुटींवर मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक घेऊन विमा कंपनीला जाब विचारण्यात आला. दिवाळीपूर्वी विम्याच्या पहिला हप्ता देण्याचं आश्वासन कंपनीकडून घेण्यात आलेलं आहे. आंबा, काजू आणि इतर कृषी उत्पादनांच्या निर्यातीस चालना देण्यासाठी जयगड बंदर इथं पायाभूत सुविधांचा आढावा घेण्यात आला. तसंच अमेरिकेकडून लादण्यात आलेल्या अतिरिक्त शुल्काच्या पार्श्वभूमीवर निर्यातदारांवरील परिणामांचा सविस्तर आढावा घेऊन राज्यातील उत्पादकांना संरक्षण देण्यासाठी उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. आंबा बागायतदार शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नावर आज पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात शासन कटिबद्ध असून आंबा बागायतदारांना न्याय मिळवून देण्यासाठी आवश्यक ते सर्व निर्णय आणि पाठपुरावा सातत्यानं करण्यात येतो. मात्र असं असतानाही केवळ राजकारणात आपली करंडी भरावी म्हणून जर जिल्ह्यात उबाठाचे विरोधी राजकारण एवढ्या घाणेरड्या पातळीवर जाऊन राजकारण करत असेल तर मग अगदी आंब्याच्या भाषेत बोलायचं झालं तर आज नासके आंबे जिल्ह्याच्या राजकारणातून बाहेर फेकलेच आहेत. उद्या पूर्ण राजकीय विषयाची कल्टार फॅक्टरीलाच जर स्थानिकांनी टाळं लावलं तर तुम्हालाही हद्दपार व्हावं लागेल हे मात्र नक्की. राजकीय आंदोलनांच्या आडून उबाठा सेनेसारखे काही पक्ष आपली उपस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आंबा बागायतदारांनी राजकीय घोषणांपेक्षा काम करणाऱ्या नेतृत्वावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. केवळ आवाज उठवणारे आणि प्रत्यक्ष प्रश्न सोडवणारे यातील फरक ओळखण्याची हीच योग्य वेळ आहे. आंबा बागायतदारांनी भावनिक राजकारणाला बळी पडू नये, काम करणाऱ्याला साथ द्या, कारण शेवटी तुमच्या बागेतील फळाला भाव मिळवून देणारा निर्णयच महत्वाचा असतो, भाषण नाही. एवढा शेवटाला सांगतो आणि आजच्या या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम देतो. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.